काळोख दाटला होता, पण मराठ्यांच्या शौर्याचा सूर्य अजून मावळला नव्हता. दख्खनच्या मातीवर मोगलांच्या क्रूर पावलांचा ठसा उमटत असताना एका छोट्याशा किल्ल्याने दिल्लीच्या तख्ताला थेट आव्हान दिले. एका अशा गडाची गाथा जिथे सहाशे मावळ्यांनी लाखोंच्या फौजेला तब्बल साडेपाच वर्षे झुंजवले. हा आहे रामशेज किल्ला. नुसता दगडी किल्ला नाही, तर मराठ्यांच्या अदम्य इच्छाशक्तीचे ज्वलंत प्रतीक. नाशिकच्या भूमीत जिथे प्रभू श्रीरामांनी विश्रांती घेतली, त्याच पावन भूमीत हा दुर्ग उभा आहे. सह्याद्रीच्या इतर किल्ल्याप्रमाणे तो उंच डोंगरावर नाही, तर एका सपाट टेकडीवर विराजमान आहे. पण याच सपाट भूभागाने औरंगजेबाच्या अहंकाराला कसे पायदळी तुडवले हे ऐकून तुम्ही धक्क व्हाल. हा किल्ला म्हणजे पराभवाच्या जबड्यातून विजयाची ज्वाला पेटवणारी एक अद्वितीय गाथा आहे. तीन एप्रिल सोळाशे ऐंशी छत्रपती शिवाजी महाराजांचे निधन झाले. या संधीचा फायदा घेण्यासाठी दिल्लीचा क्रूर बादशाह औरंगजेब आपले अफाट सैन्य घेऊन दख्खनवर कब्जा करायला निघाला. त्याचा विश्वास होता की मराठ्यांचा राजा गेला म्हणजे आता हे राज्य आपल्याला घशात घालता येईल. त्याने आपला मोर्चा वळवला महाराष्ट्राकडे आणि त्याचं पहिले लक्ष होतं हा छोटासा पण रणधुमाळ्याचा साक्षीदार रामशेज किल्ला. त्याला वाटले हा किल्ला घेतला की दख्खनची द्वारा उघडतील, पण त्याला कुठं माहित होतं इथे त्याची कबर खोदली जाणार आहे. एप्रिल सोळाशे ब्याऐंशी औरंगजेबाने आपला सर्वात विश्वासू आणि क्रूर सरदार शहाबुद्दीन खान फिरोजंगला रामशेजवर पाठवले. सोबत दहा हजार सैनिक, अफाट तोफखाना आणि दारुगोळा. शहाबुद्दीनच्या डोक्यात फक्त एकच विचार होता, काही तासात हा किल्ला हातात. पण किल्ल्यावर फक्त सहाशे ते सातशे मावळे होते. किल्लेदार सूर्याजी जेधे आणि त्यांचे जिगरबाज मावळे, त्यांनी मृत्यूलाही आव्हान दिले होते. मोगलांनी पहिला हल्ला चढवला. किल्ल्यावरून दगडाचा असा काही वर्षाव झाला की शहाबुद्दीनच्या सैन्याची दणादण उडाली. त्यांना अक्षरशः पळ काढावा लागला. शहाबुद्दीन खान संतापाने लालबुंद झाला. त्याने किल्ल्याला अधिक कडक वेढा दिला. सुरुंग लावले, मोर्चे बांधले, पण रामशेजचा किल्लेदार प्रत्येक डाव उधळत होता. मोगलांच्या तोफा किल्ल्यापर्यंत पोहोचत नव्हत्या. तेव्हा शहाबुद्दीनने एक अजब गजब युक्ती लढवली. त्याने आजूबाजूची हजारे झाडे तोडून किल्ल्याच्या उंचीचा एक प्रचंड लाकडी बुरुज म्हणजेच दमदमा तयार केला. यावर तोफा चढवून त्याने गोळीबार सुरू केला. पण मराठे वाघाचे बछडे होते. त्यांच्याकडे लोखंडी तोफा नव्हत्या, पण त्यांनी लाकडाच्या तोफा बनवल्या. त्यावर चमडे चढवले आणि आत दगड घालून मोगलांवर असा काही प्रतिहल्ला चढवला की शहाबुद्दीनचा दमदमा नेस्तनाबूत झाला. पाच महिने लोटले, पण किल्ला काही हाती येईना. बादशाह औरंगजेब दरबारात थयथयाट करत होता. मे सोळाशे ब्याऐंशी मध्ये छत्रपती संभाजी महाराजांनी रामशेजचा वेढा फोडण्यासाठी रुपाजी भोसले आणि मानाजी मोरे यांना पाच ते सात हजार वादळी सैन्यासह पाठवले. त्यांनी गणेश गावाजवळ शहाबुद्दीनच्या सैन्यावर अचानक हल्ला चढवला. मराठ्यांच्या रागापुढे मोगलांना जीव वाचवून पळ काढावा लागला. पाचशे घोडे आणि अफाट सामग्री मराठ्यांनी हस्तगत केली. या विजयाने किल्ल्यावरील मावळ्यांचा उत्साह गगनाला भिडला.
शहाबुद्दीनच्या अपयशाने औरंगजेबाचा पारा चढला. त्याने बारा मे सोळाशे ब्याऐंशी रोजी आपला सावत्र भाऊ खान जहान बहादूर कोकलताशला रामशेजवर पाठवले. बहादूर खानानेही अनेक कुटील प्रयत्न केले. एकदा त्याने दोनशे मोगल सैनिकांना रात्रीच्या अंधारात दोराच्या साहाय्याने किल्ल्यावर चढवण्याचा डाव रचला. पण किल्लेदाराची तीक्ष्ण नजर, दबा धरून बसलेल्या मावळ्यांनी दगडाचा असा काही मारा केला की मोगल सैनिक जीव वाचवून खाली कोसळले. यानंतर बहादूर खानाने तर कमालच केली. त्याला वाटले किल्ल्यावर भुते आहेत. त्याने एका मांत्रिकाला बोलावले. मांत्रिकाने शंभर तोळ्याचा सोन्याचा नाग बनवला, त्यावर मंत्रप्रयोग केला आणि तो नाग घेऊन तो किल्ल्यावर चढू लागला. पण मावळ्याने फेकलेला एक सणसणता दगड थेट मांत्रिकाच्या छाताडात बसला. सोन्याचा नाग खाली पडला आणि मांत्रिकही कोसळला. मोगलांच्या या खुळचट मोहिमेचा असा काही हास्यास्पद अंत झाला. बहादूर खान अपयशी ठरल्यावर औरंगजेबाने कासिम खान किरमानी याला रामशेजवर पाठवले. कासिम खानने किल्ल्याची रसद पूर्णपणे तोडण्याचा प्रयत्न केला. किल्ल्यावर अन्नधान्य आणि दारुगोळा पोहोचणे अशक्य झाले. मावळ्यांवर उपासमारीची वेळ आली. पण नियतीला काहीतरी वेगळंच मंजूर होतं. सलग दोन तीन दिवस मुसळधार पाऊस कोसळला. किल्ल्याभोवती मेलेल्या जनावरांचे आणि चिखलामुळे दुर्गंधी पसरली. मोगल सैनिकांना पहारा देणे अशक्य झाले. हीच ती संधी. रुपाजी भोसले आणि मानाजी मोरे यांनी या संधीचा फायदा घेत अन्नधान्य आणि दारुगोळा किल्ल्यावर पोहोचवला. कासिम खानला आपली चूक कळून चुकली आणि रामशेज किल्ले त्यालाही अशक्य वाटू लागले. तब्बल साडेपाच वर्ष पासष्ट महिने रामशेज किल्ला मोगलांच्या बलाढ्य सैन्यासमोर त्यांच्या प्रत्येक डावाला प्रत्युत्तर देत अजिंक्य उभा राहिला. औरंगजेबाने अनेक सरदार पाठवले, अमाप संपत्तीचा चुराडा केला, हजारो सैनिक गमावले, पण रामशेज काही झुकला नाही. या पराक्रमी किल्लेदाराचे नाव इतिहासाला पूर्णपणे माहीत नसले तरी बहुतांश इतिहासानुसार सूर्याजी जेधे आहे. त्यांच्या आणि त्यांच्या मावळ्यांच्या शौर्याला तोड नाही. संभाजी महाराजांनी या किल्लेदाराच्या पराक्रमावर खुश होऊन त्याला चिलखती पोशाख, रत्नजडित कडे आणि रोख रक्कम देऊन गौरव केला. पण दुर्दैवाने सोळाशे सत्याऐंशी मध्ये रामशेजवर आलेल्या एका नव्या किल्लेदाराच्या फितुरीमुळे हा किल्ला मोगलांच्या ताब्यात गेला. हा इतिहास आपल्याला शिकवतो की शत्रूच्या सामर्थ्यापेक्षा आपल्या धैर्याचे आणि निष्ठेचे सामर्थ्य किती मोठे असते. रामशेज किल्ला हा केवळ एक दगडी किल्ला नाही, तर तो मराठ्यांचा अदम्य इच्छाशक्तीचा, पराक्रमाचा आणि बलिदानाचा धगधगता इतिहास आहे. साडेपाच वर्षाची ती थरारक झुंज आजही आपल्याला प्रेरणा देत आहे. कितीही मोठी शक्ती असो, एकजूट, दृढ निश्चय आणि निडरता असेल तर कोणताही गड जिंकणे अशक्य नाही. तो किल्ला आजही शांत उभा आहे, पण त्याची प्रत्येक भिंत त्या साडेपाच वर्षाच्या थरारक संघर्षाची गाथा सांगतोय. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय भवानी, जय शिवाजी, जय शंभूराजे, जय हिंद.